सर, देवेंद्र फडणवीस सोबत आपली मीटिंग झाली होती 25 तारखेला, तेव्हा फडणवीस साहेब जे रेकॉर्डिंग गौरखेडे तुम्ही सोमवार म्हणता त्यांची ऐकवली, त्यात ते स्पष्ट
पण शासनाने जरी
पूर्ण का नाही?
बोलत आहे की फडणवीस किशोर साहेब 20 एकर जागा जी आहे बाबासाहेब आंबेडकरांसाठी आरक्षित नाही आहे. आपण त्यात म्हणत आहात की सर आमच्याकडे काही पुरावे आहेत.
हो.
हे एक वर्षाच्या कालखंडात आपण फडणवीस साहेबांना ते पुरावे का दिले नाही? उत्तर त्यांना दिलं
ती
हा घ्या घ्या, बोलून घ्या.
सर, साहेब त्यांचं
वेळ नेमकी कधी येणार आहे?
एक हे बघ, नाही
उत्तर आहे,
नाही, मी उत्तर देतो
नाही, ऐका,
नाही, त्यांचं काय,
अगोदर
मला एक
समितीचे
अगोदर बोला.
सांगा, मला, अरे ऐका तर, ऐका तर, मी उत्तर देत आहे.
उत्तरं घ्या ना, समितीचे उत्तरं घ्या ना.
त्यांच्या कन्व्हर्सेशन आहे.
अरे बाबा, तुम्हाला उत्तर पाहिजे ना, उत्तर देत आहे.
नाही, गजबे साहेब तुमचे टार्गेट आहेत का?
हे बघा, आमचा दावा,
फडणवीस त्यांच्या लेवलने पाहिजे.
नाही नाही, असं नाही, समिती आहे ना.
अरे थांबा ना हो, आमचा दावा आहे की 20 एकर स्मारकाची जमीन आहे. ठीक आहे, आम्ही वारंवार दावा करत आहोत. समिती काय म्हणते ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या.
दाव्याचे नाही, दावा असला तर तुम्ही डॉक्युमेंट द्यायला लागते सर.
अरे
मागणी दावा तर डॉक्युमेंट द्या ना,
अरे ऐका तर पूर्ण तुम्ही आधी.
पत्र
सांगायला लागते दावा नाही आहे.
जमीन कोणाची आहे? शासनाची आहे. एक मिनिट, जमीन, एक मिनिट, थांबा थांबा, ऐकून घ्या, ऐकून थोडं शांतपणे ऐकून घ्या ना, तुम्ही पत्रकार आहात ना, ऐका ना, ऐका.
हो सांगा सांगा बोला.
जमीन कोणाची आहे? शासनाची आहे. आमचा दावा काय आहे की 20 एकर स्मारकासाठी राखीव होती. ठीक आहे. आता ती समिती जी आहे, जी गठीत झाली होती, डिव्हिजनल कमिशनरची समिती, त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे काहीच पुरावे नाही. तर डिव्हिजनल कमिशनरच्या समितीने खुलासा करावा की जेव्हा हे बांधकाम झालं तर जमीन तर दिली असेल ना, जमीन न देता बांधकाम होते का? तर किती दिली होती शासनाने सांगावं ना आम्हाला.
नाही, पण गजबे साहेब, तुम्ही स्वतः म्हणालेले आहात की
मग 20 एकरचा आकडा आला कुठून?
अरे
जेव्हा तुम्ही
तुमच्याजवळ डॉक्युमेंट्स आहेत.
20 एकराचा आकडा मला सांगा, मला सांगा, 20 एकराचा आकडा, 20 एकराच्या आकडाचा आम्ही नकाशा दिलेला आहे कॉर्पोरेशनचा,
आकडा मागून प्रश्न, माझा प्रश्न आहे, जेव्हा तुम्ही 20 एकरचा आकडा सांगत आहात त्याच्यावर डिस्क्रिप्शन दिलं आहे का?
हो, डिस्क्रिप्शन
दिलेला आहे,
काही नाही.
आहे. अरे काय
दिला आहे, दिला आहे. काय अरे मी काय म्हणतो, आमचा दावा खोटा असेल तर शासनाने म्हणावा ना की
सांगा का नाही सांगा?
नाही,
20 एकर नाही आहे.
फडणवीस साहेबांना म्हटलं नाही, किशोर साहेबांना की असे काही डॉक्युमेंट नाही आहे.
अरे कुठे दावा अरे
तुम्ही ऑडिओ क्लिप पूर्ण का नाही ऐकवली?
पूर्ण का नाही दाखवली ऑडिओ क्लिप?
पत्र नाही, तुम्ही फक्त गजबे साहेबांचा आणि
गजबे साहेब,
अर्धवट ऑडिओ क्लिप का दाखवली?
त्यांचा अर्धवट का हे केली?
ऐकली, माझ्याकडे पूर्ण आहे. तुम्ही इथं ऐकायचं तर सांगा, मी उपस्थित ऐकून देतो.
पूर्ण सगळ्या पत्रकारांनी त्यावेळेस ऐकलेली आहे ती पूर्ण.
7-8 मिनिटाचे ऑडिओ आहे, ते ऑडिओ मी सर ऐकलेलं आहे.
नाही नाही नाही. आणि गजबे साहेब, तुम्ही जेव्हा म्हणजे हे आंदोलन सुरू होतं, आम्ही तुमच्या घरी आलेलो होतो, तुम्ही स्वतः म्हणाले की माझ्याजवळ डॉक्युमेंट आहेत आणि ते जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट दाखवले, 20 एकरचा उल्लेख कुठे सुद्धा नव्हता. हे तुम्ही मान्य करता?
तुम्ही आता चला माझ्यासोबत, 20 एकराचा उल्लेख दाखवतो मी तुम्हाला.
सर बघा, आम्ही तुमच्या इथे येऊन मुलाखत घेतली, तुमची मुलाखत दाखवली.
अरे तुम्ही आता हे बघा, तुमचं विस्मरण झालेलं आहे. मी आत्ताच सांगितलं माझ्या या प्रसिद्धीपत्रात 3 विभाग आहेत ज्यांच्याकडे पुरावे आहेत.
सर, 20 एकरची गोष्ट केली
होय, महानगरपालिकेच्या नकाशामध्ये आंबेडकर स्मारक 20 एकर आहे, मी दाखवतो, माझ्याकडे आहे घरी.
नाही, त्यामध्ये.
बघा, कुठल्याही भांडणासाठी आम्ही कुणाकडे जाणार? शासनाकडेच जाणार ना. आम्ही कुणाशी भांडणार? आणि उपमुख्यमंत्री हे आपल्या होमटाऊन त्यांचं नागपूर आहे आणि म्हणून जर आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांना मागणी केलं तर हे चुकीचं आहे का? आणि 9 महिनेपर्यंत आंदोलन झाल्यानंतर 25च्या नंतर जरी गजबे साहेब त्या आंदोलनाशी त्यांचे व्यक्तिगत काही कामं असल्यामुळे ते थोडे कमी आले, तेव्हा पूर्ण नेतृत्व माननीय डॉक्टर सरोज आगलावे यांनी सांभाळलं.
त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे ते आंदोलन सांभाळलं आणि जे आम्ही आंदोलन मागे घेण्याचा जो निर्णय झाला दुसऱ्या मीटिंगमध्ये, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला बोलवलं होतं आणि आम्ही जवळपास 10 जण त्या ठिकाणी होतो, त्यावेळेस सुद्धा हा जो निर्णय आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्याचा निर्णय हा सर्वानुमते झाला होता. कृपया अनेक जण याआधी जी पत्रकार परिषदेमध्ये जे बोलण्यात आलं ते चुकीचं आहे आणि मागणी करणं काही चुकीचं नाही, शासनाशी बोलणं हे सुद्धा चुकीचं नाही. आणि आंदोलन आम्ही का मागं घ्यावं? आंबेडकरी चळवळीमधलं सगळ्यात मोठं आंदोलन आहे ते नागपूरमधलं, की 9 महिनेपर्यंत महिलांनी चालवलं. त्याच्यामध्ये अनेक प्रचंड विद्वान सगळी मंडळी होती, सगळ्या क्षेत्रातली मंडळी होती आणि वारंवार आम्ही पत्रपरिषदा घेतल्या, आपल्याला सांगितलं आणि उपमुख्यमंत्र्यांनी तिथे येऊन सुद्धा बोलले. तर म्हणून आपल्याला विनंती आहे की आम्ही शासनाकडे मागणी करणार, भांडणार, आंदोलन करणार. आंदोलन हा आम्हाला संविधानाने दिलेला अधिकार आहे.
मागणी कशाची असणार मॅडम? मागणी कशाची?
20 एकर जमिनीची.
आता तर दावा होता आपला, आता मागणी कशी काय?
काय
आतापर्यंत दावा होता आपला, आता मागणी का?
का बरं?
तुमचा दावा आहे ना मॅडम 20 एकरचा, मागणी आहे का?
दावा म्हणजे जर शासनाने, बघा अनेक पत्रकारांनी प्रश्न या ठिकाणी विचारले की तुमच्याकडे पुरावे नाही आहे, मान्य, पण सरकारकडून तर सुद्धा नाही, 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 तुम्ही माझी ऐकलं नाही, बिलकुल दिशाभूल नाही, बिलकुल दिशाभूल नाही आहे, बिलकुल दिशाभूल नाही आहे.
मान्य ना मॅडम? म्हणजे दिशाभूल नाही केली का तुमच्या माझ्याशी? माझ्याशी दिशाभूल केली की नाही तुम्ही? मग आता मान्य कसं म्हटलं?
या सगळ्या पत्रकार महोदयांचे आम्ही खूप म्हणजे तुम्हा लोकांना एक धन्यवाद देऊ इच्छितो की आपण लोकांनी हे जे आंदोलन चालले या आंदोलनामधले आपण एक साक्षीदार राहिले आणि सातत्याने आपण सुद्धा प्रसिद्धी या आंदोलनाला दिलेली आहे. म्हणजे महिला जर इतक्या मोठ्या संख्येने आंदोलन चालवतात, त्या ठिकाणी भाषणं होत होते, सरकारने हे जाहीर केलं का? उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलं का की 20 एकर जागा नाही आहे?
म्हटलं एकदा रेकॉर्डिंग मध्ये म्हटलं, म्हटलंय,
कोणी नाही, बिलकुल नाही. त्यांनी म्हटलं की तुमच्या 20 नाही आहे बा, काही कमी असेल, तुम्ही त्याचे पुरावे द्या, तुम्ही पूर्ण पूर्ण देऊ ना आम्ही.
दिलं नाही, नाही नाही दिलं कधीच आहे.
नाही, तुम्ही व्यक्तिगत आकसापायी पत्रकार म्हणजे सत्य सत्य मांडणारे.
नाही नाही.
मी सुद्धा पत्रकारिता क्षेत्रामध्ये आहे.
सरकारने म्हणावं की आमच्या.